राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह बारामती येथे पालखी सोहळ्याला भेट देऊन संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले. तसेच बारामती ते काटेवाडी मार्गावर वारकऱ्यांसोबत पायी चालत वारीतही सहभाग घेतला. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात, हाती दिंड्या पताका, मुखी विठ्ठल नाम अशा भक्तिमय वातावरणात काटेवाडीकडे प्रस्थान झाले. यावेळी खासदार सुनेत्रा पवार, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, उपमुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव हनुमंत पाटील, महावितरणचे मुख्य अभियंता सुनील पावडे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, तहसीलदार गणेश शिंदे, गटविकास अधिकारी अनिल बागल आदी उपस्थित होते. पवार यांनी पुष्पहार अर्पण करून संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतले. त्यांनी वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसोबत संवाद साधला आणि टाळाच्या साथीने विठुनामाचा गजर केला. पालखी मार्गावरील असलेल्या गावातील चौकात रांगोळी काढून फुलांची उधळण करत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले.